नमस्कार मित्र हो. तर आज सोमवार, तिसरा सोमवार श्रावण महिन्यातला. या जन्म दिवशी माझा जन्म झाला, म्हणून तिसरा सोमवार हा श्रावणातील मी माझे कुटुंब सर्व माझा बड्डे करत असते, वाढदिवस करत असते. गेले अठ्ठावन्न वर्षचा प्रवास आयुष्याचा, अनेक चढ उतार, आनंदाचे क्षण, अविस्मरणीय क्षण, असा हा जीवन प्रवास साहित्य आणि विविध व्यावसायिक दृष्टिकोनातून भेटणारी सर्व तमाम महाराष्ट्रातील आणि देशातील मंडळींशी आपलं संवादप्रिय कौशल्य यातून हा जो काळ कसा अविस्मरणीय गेला ह्याचे भगवंताचीच कृपा असं म्हणायला हरकत नाही. जीवनमान, आयुष्यमान क्षणाक्षणानं बदलत असतं. आयुष्य हे घटत असतं. लोक म्हणतात वाढदिवस, वाढदिवस नसतो, तो घट दिवस असतो. भूतपूर्व आणि चालू वर्तमान यातलं इच्छाशक्ती आणि इच्छाशक्तीच्या बळावर अजून बरंचसं काही करायचं आहे आयुर्वेद क्षेत्रामध्ये आणि अध्यात्म क्षेत्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये. कलागुणाने विकसित असणारं हे जे मन आहे, विविध आर्ट, क्राफ्ट्स, स्केचेस आणि स्तंभलेखन हे माझं शीर्षगीत शीर्षक असतंच. त्यावर विविध विषयावर मनमोकळं लिहावं असं हे माझं सतत चालू असलेलं तीस वर्षाचा जे कालावधीमध्ये लिखाण आणि यूट्यूबच्या माध्यमातून व्यक्त होणारं माझं मन, मराठी भाषेतलं जेही संवाद कौशल्य आहे ते हे आपण सादरीकरण करणं आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा मनमुराद आनंद व्यक्त करणं यापेक्षा जगात दुसरं आनंददायक पर्व नसतं. रोज काहीतरी नाविन्य, बदल आणि आपल्याला काहीतरी सुचतंय त्यानुसार काही विनोदी, काही भावनात्मक, काही उपदेशात्मक प्रबोधन हे होणारच. लेखणी आहे, वाणी आहे, कला कौशल्य आहे, गुण आहेत. आयुर्वेद शास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्येही रस आहे, आवड आहे. तो जीवन प्रवास आजपर्यंत सुखदायक झालेला आहे. भगवंत यापुढेही असंच माझ्या श्वासाबरोबर माझा ध्यास आणि विकसन होणारं मन हे तसं तारुण्यासारखं आहे. टवटवीत उत्साह आहे आणि नाविन्याची ओढ आहे, कल्पकता आहे. फक्त शरीरानं सुदृढ राहावं आणि मनानं प्रसन्न राहावं. यशस्वी जीवन जिद्दीनं आणि परिश्रमानं, अविरत अखंड व्यवसायात्मक बुद्धीनं, तसेच अध्यात्म क्षेत्रातील संतांचं दर्शन, संत व अभंगाचं निरूपण, तसंच अध्यात्म हा मोठा प्रवास आहे आयुष्यातला. तो अखंड अविरत तितकाच भक्तिभावानं चिंतनपर चालू राहील. संस्कृत सुभाषित आणि मानवीय मनाचा, मानसशास्त्राचा जो अभ्यास आहे तोही सतत निरंतर असेलच असो. कारण इच्छा तिथे मार्ग. कलावंताचं आयुष्य हे दोन टाइम खा आणि शांत राहा असं नसतं, अजिबात नसतं. कलावंत हा सतत नाविन्याच्या शोधार्थ असतो. त्याला चैन नसतं, आराम नसतो. जेव्हा सुचलं तेव्हा लगेच लिहिलं, जेव्हा सुचलं तेव्हाच प्रदर्शित केलं, असा भाव असतो. पहा, व्यक्त होताना लाईव्हवर अनेक विषय विषयांतर, कारण अखंड भारतामधील आपली ही वैविध्यपूर्ण निसर्गाची, अध्यात्माची आणि बदलत्या भारताचे नाविन्यपूर्ण विकास हा एक आपला एक आनंद उत्सव आहे आणि आनंद सोहळा याची डोही याची डोळा पाहण्याचा हाही आपला विकास दर, विकासक्रम वाढत आहे आणि आपण सकारात्मक पाहत असतो पहा, कारण भारत हा माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझं प्रेम आहे. भाषा माझी मराठी आणि संतांचं दर्शन, संतांचं विचार प्रणाली ही आयुष्यामध्ये सुखदायी आहे आणि प्रबोधन करावंच लागतं, कारण नव्या पिढीला एक चांगलं वळण पारंपरिक आणि परंपरा जपल्या, जर आपण आपला इतिहास जपला आणि आपला भूगोल जपला तर आपले पुढच्या पिढीसाठी एक आदर्श सन्मार्ग असतो. त्यासाठी आपण अहोरात्र प्रयत्न करणार आहोत, कारण इच्छा तिथे मार्ग. दोन टायमाला खायला आणि सुखात झोपायला ते तर भरपूर असते आणि ते देवादयानं आहे, पण सुखासीन आयुष्य जगणं मला मान्य नाही. कष्टकरी जनतेचं दुःख, कष्टकरी जनतेच्या वेदना व्यथा ह्या मनात रुजतात आणि ती आर्त टाहो, आर्त हाक गरिबांपर्यंत विकासाचा दर विकास जावा, शिक्षण, आरोग्य आणि सुदृढ शांतताप्रिय समाज हे आपलं अपेक्षित भाव आहे. कारण भारत मातेची लेकरं ही सुखासमाधानात आनंदात असावी हा अंतरीचा जिव्हाळा आहे, ओलावा आहे. भक्तिभावातील हाच गुण आचरणात आहे. भूतां परस्परे जडो मैत्री जीवांची दुरितांची तिमिर जावो विश्वस्व सूर्य पाहो जो जे वांछील तोथे लाभो प्राणीजात. हे माऊलीच्या लेखणीतून हा जो भक्तीचा करुणा, दया, प्रेम, वात्सल्याचा भाव आहे भगवंताला मागणं तेच आमचं माऊलीचं जे आहे तेही आमचं आदर्शवत जीवन. सेवा हाच दारवंठा, दास्यगुण हीच आमची भक्ती, असंच राहावं. जय हरी माऊली. आपण दिलेला जो वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, ईशेचा वर्षाव हा स्वीकारून सर्वांचं भलं व्हावं, कल्याण व्हावं, आनंददायक व्हावं. ओम शांती.